माझं नाव मारुती बंडू कवर, राहणार महानुभाव आश्रम, करंजे, सातारा. मला चालताना दम लागायचा आणि छातीत दुखायचे, म्हणून मी डॉक्टरांना भेटले. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला ई सी जी करायला लागेल. मग ई सी जी केला, प्रॉब्लेम निघाला. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला एन्जिओग्राफी करायला लागेल. म्हणून मी कृष्णा हॉस्पिटल, कराड येथे एन्जिओग्राफी केली आणि त्यामध्ये ब्लॉकेज निघाले, तेही जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला ताबडतोब ओपन सर्जरी करायला लागेल. म्हणून मी आम्ही विचार केला आणि इस्लामपूरमध्ये मोरया हॉस्पिटल आयुर्वेदिक सौ डॉक्टर नीलम चव्हाण यांना भेटलो आणि माझे रिपोर्ट दाखवले. आमच्या वडिलांनाही तिथेच औषधोपचार चालू होता. माझे रिपोर्ट बघितले आणि मॅडम म्हणाल्या, तुम्हाला बरे करते. माझ्यावरती आयुर्वेदिक औषधोपचार चालू झाला. त्यामध्ये पंचकर्म, योगा, चालणे, पथ्य असे चालू झाले. काही दिवसातच मला फरक जाणवायला लागला. जवळजवळ मला पंधरा वर्षापासून शुगरचा त्रास आहे. ॲलोपॅथीच्या तीन गोळ्या चालू आहेत. एक गोळी हजार एम जीची आहे. मला जवळ आता ती तीन महिने झाले उपचार उपचार चालू आहे. माझ्या ॲलोपॅथीच्या गोळ्या बंद झाल्या आहेत बंद झाल्या आहेत आणि माझे वजन आता जवळजवळ सत्तावन्न किलोवर आलं आहे. पहिले माझे वजन चौऱ्याहत्तर किलो होतं आणि मला जवळजवळ ते प पाच मिनटंही चालता येत नव्हते. मी आता जवळजवळ एक ते सव्वा तास चालून येतो. मा मॅडमचा उपचार करण्याची एवढी पद्धत छान आहे की त्यांच्याशी बोला एवढे थोडेच. मी आता थांबतो. तुमचा पेशंट मारुती कवर. नमस्कार.